नमस्कार, मी प्रमोद पवार. आपण पाहतात Cross Check news net. 2 दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ केलेला आणि त्यामध्ये आपण जनतेला आवाहन केलं होतं की ठाणे जिल्हा विभाजनानंतर या जिल्ह्यामधील सर्वसामान्य जनतेला, गरिबांना किंवा एकूणच जिल्ह्यातल्या नागरिकांना काय लाभ झाला, काय मिळालं, जिल्हा विभाजनापूर्वीची परिस्थिती जिल्हा विभाजनानंतर बदलली का, यावर चर्चा होणं अभिप्रेत आहे. कारण विभाजनाला 10 वर्षे होऊन गेली आहेत. 1 ऑगस्ट 2014 साली निर्माण झालेल्या जिल्ह्यात 8 तालुक्यांची निर्मिती झाली आणि ठाणे जिल्ह्यापासून हा जिल्हा वेगळा करण्यात आला. त्याचा एकमेव उद्देश होता की पूर्वीच्या काळामध्ये ठाणे शहर मुख्यालय असल्यामुळे या दुर्गम तालुक्यांचा शहराशी किंवा मुख्यालयाशी संपर्क येत नव्हता आणि विकासापासून हे तालुके पूर्णपणे वंचित होते. विभाजनाच्या 10 वर्षांनंतर तरी आपल्या जनतेचे प्रश्न सुटले का, पालघरवासियांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या का, यावर चर्चा करण्याची आता वेळ आली आहे. सुदैवाने पालघरला एक कार्यक्षम मुख्य कार्यकारी अधिकारी, तेवढ्याच कार्यक्षम आणि तेवढ्याच ध्येयवादी किंवा तत्वनिष्ठ अशा आणि कामसू अशा जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड आपल्या जिल्ह्याला लाभलेले आहेत पालघरला, आणि त्यांच्यासमोरही सगळे आव्हान आहेत. त्या अत्यंत कार्यक्षम आहेत, पण ह्या सगळ्या आव्हानांवर त्या तोडगा काढू शकतील का, यावर आता आपल्याला चर्चा करायची आहे. 2014 पूर्वी पालघर जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती होती त्या ठाणे आणि ठाणे शहराजवळचे जर तालुके सोडले तर बाकी तालुके पूर्णपणे दुर्लक्षित राहायचे होते. त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात पालघरमध्ये आर्थिक विषमता होती आणि पालघरच्या येथील शेती, शेतमजुरी किंवा एकूणच मजुरांची अवस्था, त्यांचं उत्पन्न स्रोत सगळंच कमी होतं. सार्वजनिक वितरण प्रणाली जी आहे, ज्याला PDS आपण म्हणतो, तीही देखील अयशस्वी होती आणि मोठ्या प्रमाणात येथील गरिबी आणि दारिद्र्याचे परिणाम इथे आपल्याला भोगायला लागत होते. विभाजनानंतर काय फरक पडला का, तर विभाजनानंतर काहीही फरक पडला नाही. व या औद्योगिक क्षेत्र असेल, बोईसरचं किंवा वसई विरार शहराचा जो भाग असेल त्यांचा जो विकास झाला तेवढाच विकास झाला. जव्हार, मोखाडा, विक्रमगड, तलासरी, डहाणू हे तालुके विकासापासून वंचितच राहिले. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा दारिद्र्य आणि गरिबीमध्ये इथे फरक पडला नाही. APJ Abdul Kalam योजना जी सुरू केली आरोग्यासाठी, या APJ Abdul Kalam योजनेला भ्रष्टाचाराची कीड लागली किंवा प्रत्यक्ष अंमलबजावणीच्या त्रुटी, निधीची कमतरता, त्यामुळे APJ Abdul Kalam योजनेचाही बट्ट्याबोळ यासाठी. कुपोषणावर अधिक सांगायचं तर 2017मध्ये TISS म्हणजेच Tata Institute of Social Science Mumbai या संस्थेने School of Health System Study विभागाने एक सर्वेक्षण विक्रमगड तालुक्यामध्ये केलं होतं. अनेक लोकांना ही गोष्ट माहीत नसेल, पण द हिंदू या सुप्रसिद्ध इंग्रजी वृत्तपत्रामध्ये याबाबत आर्टिकल छापून आलेला होता. हे सर्वेक्षण एप्रिल ते जून 2017 या कालावधीत घेण्यात आलं होतं. काय होतं सर्वेक्षण, तर या सर्वेक्षणामध्ये विक्रमगड तालुक्यातील 375 आदिवासी कुटुंबातील 1 ते 6 वयोगटातील मुलांचा समावेश होता. यामध्ये 166 मुलगे आणि 209 मुली होत्या. या मुलांमध्ये कुपोषणाची तीव्रता, आहारातील विविधता आणि अन्न पदार्थाचा अभ्यास करण्यात आला होता. याचं नंतर जे निष्कर्ष काढण्यात आले किंवा जो अहवाल प्रकाशित करण्यात आला तो प्लोस वन या जर्नलमध्ये प्रकाशित आहे आणि द हिंदू आणि इंडियन एक्सप्रेस सारख्या माध्यमांनी देखील याची दखल घेतलेली आहे आणि त्यात चर्चा झालेली आहे. यामध्ये काय निष्कर्ष निघाला, तर कुपोषणाची तीव्रता बघा कशी, 59% मुलं स्टंटेड म्हणजे उंची कमी, 20% मुलं वेस्टेड म्हणजे त्यांचं तीव्र कुपोषणाने वजन कमी आणि 53% मुलं ही अंडरवेट कमी वजनाची आढळली. आहारातील कमतरता यावर त्यांनी जो प्रकाश टाकलाय तो असा आहे की 83% मुलांना मुलींना किंवा त्यापेक्षा कमी अन्नगटातून जे काही तांदळातून डाळीतून जे अन्न जे घेतात आणि त्यातून जे त्यांना पोषक आहार मिळाला पाहिजे ते त्यांना मिळत नाही, ते अपुरे आहे. आणि फक्त एका मुलाने आणि 3% मुलींनी या सर्वेक्षणामध्ये त्यांनी अंडी खाल्ल्याचा अहवालामध्ये आढळलेलं, त्यामुळे तेवढंच एक त्यांना पोषक आहार मिळालं होतं. 22% माता ज्या या सर्वेक्षणात होत्या त्यांनी 18 वर्षापेक्षा कमी वयात पहिल्यांदा गर्भधारणा केली होती, म्हणजे अल्पवयीन मातांचं जे प्रमाण त्यांना आढळलेलं. आणि 38.7% कुटुंबांकडे शौचालय नसल्यामुळे त्यांना उघड्या शौचास जायला लागत होते आणि त्याचा परिणाम स्टंटिंगवर होतो असं त्यांनी त्या अहवालामध्ये स्पष्ट केलं होतं. एकात्मिक बाल विकास योजना ICDS आणि APJ Abdul Kalam योजना यांसारख्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी नसल्यामुळे तसंच पालघरमध्ये 2577 अंगणवाड्यांपैकी अनेक ठिकाणी सेवा अनियमित होत्या आणि 105 पर्यवेक्षक पदांपैकी फक्त 77 पदं भरली होती, म्हणजे त्यावेळेस नोव्हेंबर 2018च्या आकडेवारीनुसार. आणि त्यामुळे याचे सगळे परिणाम त्या झालेले आहे या कुपोषणामध्ये आणि त्या काळामध्ये या 375 मुलांमध्येही तीव्र कुपोषण आढळलेलं होतं. अशी परिस्थिती कुपोषणाची पालघर जिल्ह्यामध्ये आहे, ही विभाजनानंतर आहे. आता आपण रोजगारावर बघूया. पालघर परिसरामध्ये रोजगाराच्या संधी अत्यंत मर्यादित होत्या पूर्वी, विभाजनापूर्वी, आणि आदिवासी समुदायाने प्रामुख्याने शेती, मजुरी आणि जंगलातील उत्पादनावर ते अवलंबून राहायचे. उत्पन्न स्रोत कमी होता. बहुतेक नोकऱ्या या संघटित असंघटित क्षेत्रातील म्हणजे बांधकाम, वीट भट्ट्या अशा होत्या, जिथे वेतन कमी असायचं, महिलांना वेतन कमी, पुरुषांना वेतन कमी आणि कामाची अनिश्चितता होती. सरकारी अपयश काय होतं तर मनरेगा म्हणजे MGRS, MREGS वगैरे ज्या योजना आहेत या योजनेत जॉब कार्ड वितरण आणि कामाचे 100 दिवसापेक्षा अपुरे काम त्यांना मिळत होते. गैरव्यवस्थापनामुळे रेग्युलर काम मिळत नव्हते आणि त्याचा वेतन वेळेवर दिलं जात नसल्यामुळे ही योजना ही तिथे फारशी यशस्वी नव्हती. आता विभाजनानंतर काय परिस्थिती होती तर विभाजनानंतर अजूनही तिथल्या आदिवासी मजुरांना असंघटित क्षेत्रातच काम करावं लागतंय. त्यांना आजही बोईसरसारख्या काही भागात थोड्याफार नोकऱ्या मिळतात, मात्र अनेक ठिकाणी त्यांना पालघर जिल्ह्यामध्ये नोकरीच्या संधी कोणत्या उपलब्ध झाल्या नाही. मनरेगामध्ये कामाचे दिवस वाढले, परंतु पैसे मिळण्याचा विलंब कमी न झाल्यामुळे लोक त्या कामाकडे जाण्यासाठी टाळाटाळ करत असल्यामुळे तीही योजना पुन्हा अपयशी ठरली आणि पुन्हा एकदा बेरोजगारी, कर्जबाजारी, त्यामुळे स्थलांतर हे कायम राहिलं. होत्या विभाजनानंतर काय परिस्थिती झाली तर स्थलांतराची समस्या विभाजनानंतर अजूनही तशीच आहे.
2016-17मध्ये कुपोषणाशी संबंधित एका अहवालामध्ये 400 मुलांच्या मृत्यूला स्थलांतर हे प्रमुख कारण आढळलं. स्थानिक पातळीवर रोजगाराची संधी मिळाली नाही, <clears throat> वेळेवर वेतन नाही. कातकरी आणि इतर आदिवासी समुदाय अजूनही बांधकाम, वीटभट्ट्या, रस्ते, कोळसा खाणी, ऊस कामगार म्हणून किंवा द्राक्ष माळ्यावर कामगार म्हणून हे स्थलांतरित करतातच. स्थलांतरामुळे मुलाचं कुपोषण वाढतं, कारण पालक दीर्घकाळ बाहेर असतात आणि मुलांना नियमित आहार मिळत नाही. शिक्षण आणि आरोग्य सुविधापासून त्यांना वंचित राहायची समस्याही कायम आहे. त्यामुळं विभाजनानंतर स्थलांतरामध्ये कोणताही फरक पडला नाही. आदिवासींच्या नशिबी, आदिवासींच्या कपाळावर आज ही स्थलांतरासारखी जी गोष्ट आहे ती लिहिलेलीच आहे. या सगळ्या गोष्टींची जर आपण विचार केला तर जिल्हा विभाजनापूर्वी जी परिस्थिती होती तशीच परिस्थिती आजही आहे. पूर्वी जे कुपोषणाने मृत्यू व्हायचे ते आजही होतात. अहवाल तकलादूपणे किंवा अहवाल चांगले लिहिण्याचा प्रयत्न केला जातो. पुरस्कार घेण्याच्या नादामध्ये चांगले चांगले रिपोर्ट पाठवले जातात. पुरस्कार मिळवण्याच्या नादामध्ये चांगल्या बातम्या दिल्या जातात. कुपोषण संपल्याचं दाखवलं जातं, कॅम्प घेतले जातात, पण प्रत्यक्ष कुपोषणावर प्रभावी काम आजही पालघर जिल्ह्यामध्ये नाही. श्रमजीवी संघटनेचे विठू माऊली ट्रस्ट असेल आणि समर्पण फाउंडेशनचे डॉक्टर विनय पाटील, वर्षा पाटील यांच्यासारखे दाम्पत्य असेल, हे अत्यंत सिन्सिअरली, अत्यंत प्रामाणिकपणे कुपोषण निर्मूलनावर जव्हार सगळ्या ठिकाणी काम करतात. अदरवाईज NGOs किंवा बाकीचे सगळे प्रकल्प हे कागदावर दिसतात. त्यांच्याकडे जे विठू माऊली ट्रस्ट, विवेक पंडितांच्या प्रयत्नाने जे काही कुपोषण निर्मूलनाचं काम जव्हारला होतं त्याची जर आपण आकडेवारी बघितली तर प्रत्येक मुलाचं दर महिन्याला मॉनिटरिंग केलं जातं. दर महिन्याला त्या मुलाची कुपोषणाची तीव्रता तपासली जाते, त्याला सप्लिमेंटरी न्यूट्रिशन दिलं जातं आणि मग त्याला कुपोषणातून बाहेर काढण्यासाठी एकदम नियोजनबद्धतेने आणि कालबद्धतेने कार्यक्रम केला जातो. अदरवाईज जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा कुठे प्रकल्प आपल्याला दिसत नाही. फक्त सर्वेक्षणात कमी आकडे दाखवायचे, रिपोर्ट चांगला बनवायचा असा प्रयत्न असतो आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने जो डाग आहे कुपोषणाचा तो पुसला जात नाही तर तो लपवला जातो. हे दुर्दैवी वास्तव आपल्याला पालघरमध्ये बघायला मिळतं. एकूणच पालघर जिल्ह्याच्या ह्या प्रमुख समस्या आहेत आणि त्या विभाजनानंतरही तशाच आहेत. मग विभाजनाने आम्हाला काय दिलं हा पुन्हा प्रश्न आपल्याला अनुत्तरित राहतोय. तुम्ही यावर व्यक्त व्हा. पालघर जिल्ह्याच्या विभाजनाने आम्हाला काय दिलं? 10 वर्षाच्या या दीर्घ कालावधीनंतर आमच्या मूलभूत समस्या, आमचे मूलभूत प्रश्न सुटले का? हा प्रश्न विचारायची आता वेळ आली आहे आणि तो तुम्ही विचाराल आणि तो आम्ही प्रदर्शित करू, प्रकाशित करू किंवा लोकांपर्यंत पोहोचू. हा प्रश्न आपल्याला ऐरणीवर आणायचा आहे. इथल्या लोकप्रतिनिधींचे, इथल्या प्रशासनाचे आपल्याला डोळे उघडायचे आहेत आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला साथ द्याल एवढीच अपेक्षा. धन्यवाद.